मित्रांनो, आता निवडणुकीचा हंगाम सुरू झाला आहे आणि त्याआधीच एक 15 दिवस पोस्टर बॉयजने पोस्टर बॉयज सुरू केलेला आहे आणि विविध फेसबुकच्या माध्यमातून असू द्या किंवा कुठल्याही माध्यमातून तो आपल्याला डिवचण्याचं काम करतोय. पण तो डिवचला जरी असला तर याआधी लोकसभेला आणि त्यानंतर आमदारकीला तुम्ही हिसका काय असतो तो दाखवून दिलेला आहे. त्यामुळे तिसऱ्या वेळेस हिसका हा दाखवायचाच आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगेन की विकासाच्या मुद्द्यावरती विरोधक हा सतत बोलत असतो. विकास काय असतो हे तुला माहीतच नाही, त्यामुळे तो विकासाच्या मुद्द्यावरती बोलतोय. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेबांच्या माध्यमातून या गावचा विकास अतिशय जोमाने, अतिशय चांगल्या पद्धतीने झाला आहे. याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. आपलं RTO कार्यालय आहे, आपल्याकडे मेडिकल हब आहे आणि मेडिकल हबमधल्या डॉक्टरांना सांगताय की मोहिते पाटील धमकी देतात म्हणून तुम्ही तसा व्हिडिओ बनवा. अरे, सोलापूर जिल्ह्यातलं नाही, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मेडिकल हब आपल्या अकलूजमध्ये आहे. आणि हे सगळं असताना तुम्ही विकासाच्या गप्पा नुसता मारता, विकास केला नाही, विकास केला नाही. ज्यावेळेस तुम्ही आमदार झाला, तुम्ही कुठेतरी घर बांधलं, त्यानंतर अकलूज मुक्कामी तुम्ही येऊ लागला, अतिशय गुळगुळीत रस्त्यात तुम्ही येऊन बागेवाडीमध्ये ज्यावेळेस धडधडीत तुम्ही पुढे येता त्यावेळेचा तिथला विकास ज्यांनी थांबवला तो नेता तुमच्याबरोबर असतो आणि संग्राममधून पुढे आल्यानंतर गुळगुळीत रस्त्यात तुम्ही येता, तो विकास तुम्हाला दिसत नाही. आणि नवीन ऑफिस काढलं तिथं तुम्ही येता, तिथून तुम्ही चालत नवीन कोणीतरी लोक घेऊन येता, गाड्या भरून, तुमच्याकडे लोकसुद्धा नाहीत. आणि आम्हाला विकासाच्या गप्पा सांगताना सांगता मोहिते पाटलांनी हे केलं नाही, ते केलं नाही. तू काय केलं? आमचा एक जाहीर प्रश्न आहे, तू काय केलं? तू फक्त गुंड पोसले आणि त्याचे उपमा तुम्ही आम्हाला दहशतीच्या नावाखाली देता. तुमच्याबरोबर फिरणारी तुम्ही आजूबाजूची लोक बघा, मग तुम्हाला कळेल दहशत कुणाची आहे. अकलूजमध्ये येऊन सुसंस्कृत घराण्याचं राजकारणाची भाषा अशा गुंडगिरीने दहशतगिरीत संपवू नका. ही जनता सुज्ञ आहे, कायम सुसंस्कृत घराण्याच्या राजकारणाबरोबर राहिलेली आमची अकलूज आहे. त्याला बदनामीचा डाग लावण्याचा प्रयत्न या माध्यमातून करू नका. मला एवढंच या निमित्ताने सांगायचं मित्रांनो, भारतीय जनता पार्टीला अकलूज कशाला पाहिजे हेच मला कळेना. गेली 48 दिवस अकलूज नगर परिषदेचं नोटिफिकेशन निघावं म्हणून तुम्ही आम्ही सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित होतो. आदरणीय भैयासाहेब असतील, आदरणीय बाळदादा साहेब असतील, आदरणीय मोठे दादा असतील, संपूर्ण परिवार 48 दिवस उपोषणाला बसला. त्यावेळी तुम्ही उभ्या केलेल्या त्यातली जी कोण आहेत ना तुमची जी सदस्य वगैरे होण्याचे स्वप्न बघतात ते तिथं कुठे आलेत का तेवढं दाखवा ना एखादा फोटो वगैरे काढून. म्हणजे तुम्हीच नगर परिषदेला विरोध करायचा आणि प्रशासक असताना देखील 60 कोटीचा निधी आणण्याची ताकद या मोहिते पाटील परिवाराकडे होती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सत्ता आपली येणारच आहे.
मोहिते पाटील गटाचा झेंडा हा नगरपालिकेवरती फडकणारच आहे, ते कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक विराजमान होतील त्यावेळेसचा विकास अधिक जोमाने होण्याचा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी होतोय. अधिक चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. तुम्ही ज्या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालय काढलं त्या तुमच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमधील जर गाळ्याचं भाडं बघितलं तर 30 ते 40 हजार आहे. आणि अकलूज नगर परिषदेच्या माध्यमातून आदरणीय जयसिंह मोहिते पाटील साहेबांनी तुम्हा सगळ्यांना रोजीरोटीला लावण्यासाठी जे गाळे उभा केले त्या ग्रामपंचायतच्या गाळ्याचं भाडं आहे 300 रुपये. आणि तुम्ही विकासाच्या बाता करता. आपल्याकडे अकलूज क्रीडा संकुलचं जर भव्य पटांगण बघितलं तर तो विकास तुम्हाला कधी दिसला नाही. आणि 5 वर्ष ज्यावेळेस आमच्या मांडीला मांडी लावून बसला त्यावेळेस तुम्हाला काही कळलं नाही का? सुमित्रा पतसंस्थेचं काहीतरी नवीन काढता, विजय पतसंस्थेचं काहीतरी नवीन काढता. मित्रांनो, मी वकील आहे. सुमित्रा पतसंस्थेमधल्या ठेवीदाराचे सगळे पैसे आदरणीय जयसिंह मोहिते पाटील साहेबांनी आमच्या कोर्टातल्या न्यायालयाच्या समोर दिलेले आहेत. राहिले फक्त 3 प्रकरणं, तेही आम्ही पूर्ण करू. आणि राहिला प्रश्न विजय पतसंस्थेचा, त्यांचेही सगळे देयक आम्ही दिलेले आहे. आम्ही कुणाला फसवत नाही. या माळशिरस तालुक्यामध्ये अकलूजमध्ये शेतकरी, कष्टकरी, वंचित, पीडित, शोषित घटकाला न्याय देण्याची भूमिका या मोहिते पाटील परिवाराने या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे आमच्या गावाला बदनामीचा डाग लावून तुम्ही निघून जाणारच आहात. पहिल्यांदा तुम्ही विधानसभेला खासदार केला, भैयांनी तुम्हाला सांगून पाडलं, त्यानंतर तुम्ही माळशिरसमध्ये आला त्यावेळेस तुम्हाला सांगून पाडलं आणि 1,08,000 तुम्ही तोरा कोणाला मिळवता? बीजेपीचं तुमचं बिहारचं सरकार बघितलं तर बाथरूममध्ये तुमचे मतदानाच्या याद्या आदळल्या. हे तुमचं पारदर्शक. आणि तुम्ही सांगता 1,08,000 1,08,000. मित्रांनो, 80 सुद्धा मतं पडून देऊ नका. ही शपथ आज तुम्ही या निमित्ताने या ऐतिहासिक क्षणात असलेल्या पाटीलवाड्यात घ्या. बदनामीच्या आगीत जाळण्याचा प्रयत्न नाहकपणे तुम्ही करत असाल तर जनता म्हणून आम्ही शांत बसणार नाही, एवढी विनंती या निमित्ताने करतो. आणि मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आताच्या 2-3 दिवसामध्ये अनेक प्रकारचं ते आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतील, पैशाचा आमिष दाखवतील, हे करतील, जेवणावळ्या वगैरे सगळं करतील. त्याला बळी पडणारे आपण कोणीच नाही, पण सतर्क राहणं आपलं काम आहे. भैयांनी काल सांगितलं त्या पद्धतीने आपण काम करायचं आहे. बूथवरचं ते जे वातावरण आहे ते वातावरण करायचं, त्यांना ढिसाळ करायचं आहे, या गावात अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, पण आपण शांतपणे आपलं काम प्रामाणिकपणे करण्याची भूमिका या निमित्ताने घ्यायची आहे. येणारा काळ अतिशय सुजलाम सुफलाम आहे. तुमच्या आमच्या सर्वांच्यासाठीची येणारा जी नगरपालिका आहे अतिशय विकासाच्या गंगेला आपल्याकडे खेचून आणण्याची धमक आपल्या नेत्यांमध्ये आहे, एवढी विनंती या निमित्ताने करतो. आणि आपले जे 24 उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारची तुतारी हातात घेतलेला माणूस. आणि प्रभाग क्रमांक 6 मध्ये मित्रपक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना 2 जागा आदरणीय धैर्यशील भैया आणि बाळासाहेबांनी दिलेल्या आहेत. आणि त्याच वार्डात फक्त 2 चिन्ह आहेत, मशाल हे सगळ्यांनी व्यवस्थितरित्या पटवून सांगायचं आहे. उद्यापासून प्रचाराचा शुभारंभ आजपासून झालेलाच आहे प्रत्येक ठिकाणी जाऊन. आणि प्रशासक नसताना सुद्धा प्रशासकाला आणि पोलिसाला हाताशी घेऊन आपल्या कार्यकर्त्यावर अनेक प्रकारचे दबाव आणण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, पण दबावाला भीक घालणारे आम्ही कोणी नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या गावचा विकास अतिशय जोमाने इथून पुढच्या काळामध्ये होईल, हे आपल्याला सर्व नेत्यांचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं येत्या 2 तारखेला जे आपले जे चिन्ह आहे तुतारी हातात घेतलेला माणूस आणि नगराध्यक्षाचं संपूर्ण गावामध्ये वोटिंग होणार आहे, तर अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान आपण करून घ्याल एवढी विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.